Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव येथे वसलेलं श्री क्षेत्र निझर्णेश्वर देवस्थान हे पांडवकालीन प्राचीन मंदिर आहे. तर तीन शिवलिंग एकत्र असलेलं महाराष्ट्रातील हे एकमेव मंदिर असून हे ठिकाण अद्वितीय मानलं जात आहे. शेकडो वर्षांच्या परंपरेतून भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं हे देवस्थान आज केवळ धार्मिकच नाही तर सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचं केंद्र ठरत आहे. श्री क्षेत्र निझर्णेश्वर ट्रस्टची स्थापना झाल्यावर या ठिकाणी अनेक विकास कामांना गती मिळाली. दोन हजार बारा साली पिंड आणि नंदीचा जीर्णोद्धार केला गेला, तर दोन हजार तेवीसमध्ये महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराजांच्या हस्ते कलशारोहण सोहळा अत्यंत भव्य दिव्य वातावरणात पार पडला. मंदिर परिसराचं सौंदर्यवर्धन आणि भाविकांच्या सोयीसाठी ट्रस्टनं अनेक कामं पूर्ण केली. पेविंग ब्लॉक बसवणं, ओढा सपाटीकरण करणं अशी महत्त्वपूर्ण कामं झाली आहेत. मंदिरासाठी स्वतंत्र शंभर हॉर्स पॉवरची डीपी तसेच सौर ऊर्जेवर चालणारा हायमॅक्स दिवा बसवला गेलाय. भाविकांच्या सोयीसाठी हायवेपासून मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दोनही बाजूला रुंदीकरण लवकरच होणार आहे. तर मंदिराच्या मालकीची दोन स्वतंत्र भक्तिनिवासं बांधण्यात आली असून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना सुरक्षित आणि सोयीस्कर निवास मिळतोय. ट्रस्टच्या माध्यमातून दर्शन आणि सुरक्षेची उत्तम व्यवस्था केली जाते. श्रावण महिन्यात मंदिरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ पूजा होते, आरती होत असते आणि अभिषेक देखील आयोजित केले जातात. तर आलेले भाविक काही मोठ्या श्रद्धेनं इथं अभिषेक करतात. या पवित्र काळात लाखो भाविक मंदिरात दर्शनासाठी येत असतात, त्यामुळं वातावरणात भक्तिरस निर्माण झालेला असतो. अध्यक्ष एकनाथ जोंधळे, उपाध्यक्ष बबनराव पवार, विश्वस्त मच्छिंद्र थेटे, काशीनाथ निघुते, धोंडीबा पानसरे, काशीनाथ काशीद, साहेबराव वरपे, दिलीप जोंधळे, बाळासाहेब जोंधळे, सचिव गंगाधर वायकर, खजिनदार शरद कुलकर्णी, व्यवस्थापक बाळासाहेब ढगे, शिपाई सुनील शेलार हे सर्वजण श्रावण महिन्यात भक्तांची अतिशय निष्ठेनं सेवा करत असून भाविकांचं स्वागत, सन्मान तसेच परिसर विकासामध्ये मोलाची भूमिका बजावतायत.
श्रावण महिन्याचे सोमवार ही तर निझर्णेश्वर करता एक अत्यंत महत्त्वाचा आशीर्वाद घेण्याचा संधी म्हणून हजारोनं लाखोनं लोक आपल्याकडं येत असतात आणि मागच्या वर्षामध्ये काही लाख लोक नक्की येत आहेत. असं हे महत्त्वाचं स्थान आपलं आहे. कोकणगावच्या आमच्या सर्व ग्रामस्थांनी जितकं शक्य तेवढं चांगलं ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, चांगल्या पद्धतीने पुढे नेत आहेत. निझर्णेश्वर हे तसं निसर्गरम्य जागे जागेवर आहे. म्हटलं तर चारी तिन्ही बाजूने डोंगर आहे, मध्ये आपण आहोत. याला याचं सौंदर्य आणखी कसं वाढवता येईल, भक्तांच्या सुविधा आणखी चांगल्या पद्धतीने कशा निर्माण करता येतील याचा विचार पुढच्या काळामध्ये आपल्याला करावा लागणार आहे. आणि त्याकरता नक्की लवकरच एक बैठक सुद्धा घेऊ आपण, बसू आपण आणि त्यामध्ये प्रयत्न करून पुढं जाऊया. मी आजच्या या निमित्तानं, श्रावणी सोमवारच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या परमेश्वराचे आशीर्वाद इथून पुढच्याही कालखंडात खूप असावे. खरं म्हणजे वरून पा पाणी आलंय निळवंट्याचं, खालून इकडून पाणी, दोन्ही बाजूला कोकणगावचे पाणी आलेलं आहे, तसं बरं झालंय, परंतु तेवढं भागत नसतं. शेवटी शेवटचा गरीब माणूस सुद्धा सुखी झाला पाहिजे याकरता आपल्याला काम करावं लागेल. त्यामध्ये परमेश्वराचे, श्री निझर्णेश्वराचे आशीर्वाद आपल्याला पाहिजे आहेत. तशी आशीर्वादाची मागणी करतो.
निझर्णेश्वर मंदिर हे प्राचीन कालीन असून या मंदिरावर ट्रस्ट व्यवस्था तसेच कोकणगावातील ग्रामस्थ या मंदिरात सर्व यात्रा असो, उत्सव असो, या ठिकाणी नियंत्रण असतं. त्याचप्रमाणे ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी आज चौथा सोमवार आहे आणि या ठिकाणी भाविकांची भरपूर अशी गर्दी वाढलेली आहे. या अहमदनगर जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी झालेलं एकमेव मंदिर म्हणजे निझर्णेश्वर मंदिर आहे. आणि या ठिकाणी शिवभक्त आपल्या इच्छा आकांक्षा ज्या असतील त्या या निझर्णेश्वर भगवानाकडे ठेवतात आणि ते पावतात, म्हणून या मंदिरात गर्दी होती. या भक्तांसाठी ट्रस्टच्या वतीने चोख असा पोलीस बंदोबस्त तसेच या ठिकाणी विविध प्रकारचे दुकाने थाटलेले असतात. या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने मंदिराची रोषणाई, विद्युत रोषणाई केली जाते. तसेच शिवभक्तांसाठी विविध प्रकारच्या सुखसुविधा सुविधाही देण्यात येतात. असे विविध प्रकारचे या ठिकाणी उत्सव आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी विवाह सोहळे, सत्यनारायण महापूजा, अभिषेक हे असे छोटे मोठे धार्मिक विधी पण केले जातात. या ठिकाणी मी ट्रस्टच्या वतीने शिवभक्तांना आवाहन करतो की या मंदिराला एक वेळ दर्शनासाठी अवश्य भेट द्या.
वर्षभर माधव जीवराज आणि नारायण जीवराज यांचं कुटुंब निझर्णेश्वराची निस्वार्थ सेवा करतं. रोज अभिषेक, पूजा भक्तिभावानं पार पडते. तर गोपीनाथ पानसरे, शिवाजी शिंदे, लक्ष्मण पारधी आदी कार्यकर्ते श्रावणात सेवा करण्यासाठी सदैव तत्पर असतात. पांडवकालीन परंपरेचा वारसा, भाविकांची अखंड श्रद्धा आणि ट्रस्टचं सेवाभावी काम यामुळे श्री क्षेत्र निझर्णेश्वर हे आज संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांचं एक धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक केंद्र ठरत आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.